नमस्कार, मी दिनेश सोनवणे आपल्या AARTH Caapital या यूट्यूब चॅनलमध्ये आमच्या सर्व टीमसोबत सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आजचा जो व्हिडिओ आहे तो मिड कॅप म्युच्युअल फंड या संबंधित असेल, पण तत्पूर्वी आपण याच्या आधीच्या व्हिडिओजमध्ये काय बघितलं याची थोडक्यात रिव्हिजन करू. याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण लार्ज कॅप फंड, जो इक्विटी फंडचा एक प्रकार आहे किंवा टाईप आहे, त्यातला पहिला फंड म्हणजेच लार्ज कॅप फंड याच्याबद्दल माहिती घेतली. त्याच्यामध्ये आपण लार्ज कॅप फंड म्हणजे काय, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये गुंतवणुकीचे काय लाभ असतात किंवा काही फायदे असतात, ॲडव्हान्टेजेस असतात ते बघितलं. त्याचबरोबर त्याचं जे रिटर्नचं पर्सेंटेज आहे इयर वाईज ही सुद्धा आपण माहिती याच्या आधीच्या व्हिडिओजमध्ये घेतलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मिड कॅप फंड या म्युच्युअल फंडाबद्दल माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम मी तुम्हाला मिड कॅप फंड म्हणजे काय याच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगेन. त्यानंतर मिड कॅप फंडामध्ये का गुंतवणूक करावी, त्याचे फायदे काय आहेत, ॲडव्हान्टेजेस काय आहेत त्याबद्दल मी तुम्हाला सांगेन. त्यानंतर आपला शेवटचा मुद्दा हा असेल की मिड कॅप फंडामध्ये गुंतवणुकीचे जे काही रिटर्न्स आहेत, त्याचा जो परतावा आहे तो किती पर्सेंटेज आहे इयर वाईज, त्याची आपण थोडक्यात माहिती घेऊ. चला तर आता आपण सुरुवात करू. सर्वप्रथम मिड कॅप फंड हा एक इक्विटी फंडाचा एक प्रकार आहे. मिड कॅप फंडामध्ये अशा कंपन्या येतात की ज्यांचं रँकिंग 101 ते 250 अशा रँकिंगच्या कंपन्या त्याच्यामध्ये येतात. असंही म्हणता येईल की ज्या कंपन्यांची मार्केट कॅपिटल ही रुपये 5,000 कोटी ते 20,000 कोटी या दरम्यान असते, त्यांनाही आपण मिड कॅप फंडातल्याच कंपन्या म्हणू किंवा त्या मिड कॅप फंडामध्ये स्थान असणाऱ्या कंपन्या म्हणता येतील. आता याची एक्झाम्पल्स बघू म्हणजे तुम्हाला अंदाज येईल. ऑइल इंडिया लिमिटेड हे एक त्याचं एक्झाम्पल आहे. त्यानंतर आदित्य बिर्ला कॅपिटल हे एक त्याचं एक्झाम्पल आहे. त्याचबरोबर पर्सिस्टंट ही एक कंपनी, ते त्याचं एक्झाम्पल. अशा बऱ्याच कंपन्या आहेत, पण उदाहरणाच्या दाखल आपण ह्या एक 2-3 कंपन्या, बँक ऑफ इंडिया सुद्धा त्याचं एक एक्झाम्पल आहे. तर आता पुढचा जो मुद्दा आहे आपला तो म्हणजे मिड कॅप फंडामध्ये गुंतवणूक करणं, इन्व्हेस्ट करणं का फायदेशीर आहे, त्याचं कारण आता आपण बघू. सगळ्यात महत्त्वाचं त्याचे रिटर्न्स. मिड कॅप फंडाचे रिटर्न्स हे खूप चांगल्या प्रमाणात असतात. दुसरा मुद्दा, मिड कॅप फंडाची जी रिस्क जरी जास्त असली, थोडीशी रिस्क याच्यामध्ये जास्त असते, परंतु याच्यामध्ये रिटर्न्स सुद्धा छान असतात.
त्यामुळं मिड कॅप फंडाला रिटर्न्स आणि रिस्क यांचा बॅलन्स असणारा फंड म्हटलं जातं. त्यामुळं ज्या गुंतवणूकदारांना, ज्या इन्व्हेस्टरला हा बॅलन्स व्यवस्थितरित्या सांभाळायचा आहे, कुठला बॅलन्स, तर रिस्क आणि रिटर्न्सचा, त्यांच्यासाठी मिड कॅप फंड म्हणजे सगळ्यात बेस्ट फंड आहे. सर्वात महत्त्वाचं, मिड कॅप कंपन्यांमध्ये भविष्यामध्ये लार्ज कॅप कंपन्यांमध्ये कन्व्हर्जन व्हायची क्षमता ही जास्त असते, त्यामुळे त्याचं फ्युचर खूप छान असतं. तर हे आपण मिड कॅप फंडाचे काही फायदे बघितले. आता आपण सर्वात शेवटचा मुद्दा तो म्हणजे मिड कॅप फंडाचे जे काही रिटर्न्स आहेत त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर जे काही आपल्याला परतावे किंवा रिटर्न्स मिळतात ते आपण इयर वाईज थोडक्यात बघू. तर त्याचा सर्वे असा सांगतो की 3 ते 5 वर्षातले जे काही त्याचे रिटर्न्सचं प्रमाण आहे किंवा टक्केवारी आहे, पर्सेंटेज आहे, ते आहे 20% पेक्षा जास्त. त्यामुळे तुम्हाला ह्याच्यातून अंदाज आलाच असेल, बाकीच्या कॅप्सबरोबर तुलना करता मिड कॅप फंडामध्ये गुंतवणूक केलेली कशी चांगली रिटर्न्स देते याचा आपण आज सारासार विचार करून संवाद साधला. आणि याची अधोरेखित करणारी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मिड कॅप फंड हा चांगले रिटर्न्स आणि रिस्क यांचा बॅलन्स असतो. त्यामुळं ज्यांना याच्यामध्ये गुंतवणूक करायची आहे कुठली की बॅलन्स ठेवून, त्यांच्यासाठी हा मगाशी म्हटल्याप्रमाणे एक बेस्ट फंड आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबू. आज जी काय आपण चर्चा केली त्या चर्चेमध्ये तुम्हाला मिड कॅप फंडाबद्दल थोडक्यात पण सविस्तर अशी एक तुम्हाला समजेल, सोयीस्कर जाईल, सोपी वाटेल अशा संवादाच्या माध्यमातून आपण चर्चा केली. तर कसलंही टेन्शन घेऊ नका. आपला व्हिडिओ जो आहे, आपला यूट्यूब चॅनल जो आहे तो लोकांच्यामध्ये, श्रोत्यांच्यामध्ये आर्थिक जागृती कशी करावी या संदर्भातला आहे. त्यामुळं जो काय आपला संवाद होतोय वेगवेगळ्या आर्थिक गोष्टींच्याबद्दल, तर त्याचा व्यवस्थित विचार करा. आपल्या मनामध्ये काही जरी शंका असेल, गोंधळ असेल तरी आमचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. तोपर्यंत काळजी घ्या. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, Subscribe करा आमच्या चॅनलला. काही तुमच्या मनात शंका असतील कमेंट बॉक्समध्ये कळवा. तोपर्यंत आर्थिक फिट राहा, काळजी घ्या. धन्यवाद.